काय मला कळत तुझी भाषा? काय वैंगल द्या. तर चला आम्ही चाललो होतो आता गायनाथ गडाव. माझा मुलं काय पाहिजे विराज तुला? हा काय?
काय झालं?
चल बस बस गाडी चल. ते चल घे त्याला, घ्यायची तुला.
बस गाडी.
हा उडीचे तारा करतोय. काय आणलं बारकाला? गाडी आणली विषय आणि आणलीच गाडी, आणलीच दिसली की आणली का? घरी किती इथं? हा आपल्याला खाऊ खायचा आहे आणि तुझं लगेच ट्रॅक्टरचं चालू झालंय. घरी गेल्यावर नाही का ट्रॅक्टर खेळतेत? हा ठेव त्याच्या सोड ते उडत. घरी गेल्यावर नाही खेळतेत? घ्या खुल, लय भूक लागली मला आता. मी कवा सकाळी जेवलं, एवढं काम करून घेतलंय माझ्याकडून. जी आपल्याला देवाला जायचंय, वाजीला पार चार, आता चार वाजता. आता सकाळी जेवलं, भूक लागली, पूर्ण रानातलं एवढं मोठं काम करून घ्यायचं, भूक लागली तवाच. देवाचं दर्शन आणि ते विराजने आणली गाडी, आम्ही आणलीत काय वडापाव आणि भेळ. कोण नेली गाडी? कोण नाही तुपली तू? विराज तुला काय खायचंय? वडापाव खायची? वडापाव सोड, वडापाव दे विराजला. आणि ठेव बेळ. बेळ चांगली बनवली बरं का, मोठ्याले पापड्या वगैरे टाकल्या. विराज कसं झाली बेळ, खाल्ली का विराज?
ह्याच्यात कोथिंबीरच नाही.
त्याला त्याला चार ना, तूच खाते की एकटी? विरा एक घास खा खा खा. नको तू तुझ्या हाताने खाणार, खा खा बरं. लेकरू खात नाही, खाण्यावर ध्यान देत जा. नुसतं खेळण्याच्या नाद लागलाय. हे बघ पुढचं मुंडकं तोडलं, ट्रॅक्टरची टेरिंग तोडली, हातात घेतले. अरे तू गाडी आणूच तरच थोडीच आहे बुवा. आणि मागं तर कसा लागतो. मस्त असं भूक लागली होती मस्त. आता तो वडापाव खाल्ली, दोन वडापाव खाल्ली, थोडी बेळ खाल्ली, बरं वाटलं जरा. मंदिरात मस्त मोकळी जागा होती, मस्त पटांगण होतं, मस्त जेवण झालं, मस्त एक पाण्याची बॉटल होती संग, तीन वडापाव, एक बेळ, भरपूर अजून खायला होतं दादाचं काही पाण्याची बॉटल, आणि मस्त असं जेवण झालंय. आता चला, काय झालं? ठसका दमाने, सावकाश सावकाश, ठसका ठसका लागू सर खाते, एवढं खायची काय गरज आहे का? चल चल गाडी बस, चल. आला का? चल. आज काय नाही, विराजनी भरपूर घेतलं आज, बुटकोला आणलंय पाणी प्यायला. पुढे पुढे येतच.
यायचं नाही नसलं यायचं तर नाही यायचं. नसेल मी जाऊ का मग? आरडती राहती मम्मी इथेच राहती म्हणते.
नाही, मी राहते इथं. चला.
मम्मी राहायला लागली इथंच मंदिरापाशी.
ए, जा तुम्ही, बाय.
बाय. मम्मी इथेच राहायची म्हणती मंदिरापाशी.
नाही, मी राहते इथंच.
चल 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 चल. अर्थात बरं आला आला आ, येते चल दाटून दाटून म्हणती दाटून म्हणती.
हा, आले. नाही, नको फेकून.
चल चला जाऊ, शूटिंग चालू आहे. हा, होय चला बसा लवकर टपकन टपकन आता जायचं आपल्याला. बरं पाणी पिऊन घे, चल जायचं.
काय ठसका लागला बाय, मगाशी पाणी प्यायला गेलं.
लागला का? बरं बरं की पाणी पी एकदा, मग जायला आपल्याला.
बस.
ओ शेठ बस ना बस आता लय खोललंय. तुम्ही अशी सगळी गाडी खोलली ना आमच्या गाडीचं पटांगण होईल. ओ शेठ चालू आहे ना आता? चालू आहे ना तू आता? मी आता काय हा? एखांद गाडी नीट करायला काय आणलंय? श्रीखंड. काय म्हणतो रे नेमकं? पकड म्हणतोय का पोगर? त्या ठेंकड ठेंकड आमच्याकडे पाणी असते पाणी गाडी नीट करायला पाणी इस्कू डायव्हर पाना पुन्हा बिंगायचे गोल गोल पाणी पकड. तुला काय पाहिजे? गोल गोल बिंगायला देऊ काय देऊ? नाही आ, तू माझीच गाडी नीट करणार आहे का? आईला आता फिटरचीच गाडी फिटर नीट करा काय हे बी नवीन फिटर नीट करायला लागले म्हणायचा. काय करू? अरे बास बाबा हेच पाणी लय झाली आहेत, लय मोठे पाणी झाले हे. तो पार आता पॅनल काढलंय, पार बॅटरी तोडायचा विचार चालू आहे तुझा. पार बॅटरीचा वायर कट करायला लागला तू. पॅनल खोललंय आता अजून काय खोलायचं तुला? तू का साधा फिटर आहे का? आईला कुंकून कसं पॅनल काढलं काय की सगळे वायर बिअर काढले आईला. हे याच्यामुळे आपलं फिटर काम सोडून द्यावं काय? बघ बघ तू बघ बघू शिकायला लागला दादा. अरे वायर आहे ती चालू करायचा, बटन स्टार्ट गाडी आहे. तू असा दाबून वाटोळ करतो का? सोड, अरे सोड ना. हा सोड. ए पोरा ए तुटन गाडी बटन स्टार्ट करायची आहे गाडी. मम्मीला सांगू का? लय हाणीन भाऊ मम्मी. अवघड आहे. असं जर खोलायचं शिकला तर आपल्या गाडी यारवळीच खोलून ठेवीन काय की. चालू काय वाटलोय पुन्हा चालू होत न- हो करायचं नाही तो गोठाळा वाढून ठेवीन पण काय नाही. तिथला नट खोलला कुठं टाकला काय की. फक्त तीन वर्षाचं आहे बुवा गडी. तीन वर्षात एवढं जर आत्ताच खोलायला लागल्यावर मग आता अजून एक वर्षांनी ना ती माझी गाडी ठेवत नाही. दीपा याचा परिणाम काय झाला आहे? माझ्याकडे सारख्या गाड्या आहेत बंद पडल्या ना. रोज सकाळ सकाळ मीच खोलत असतो, नीट करून देतो. पोरं बरोबर पोरगं बघत आहे, बघून बघून बरोबर शिकत आहे. अयो कुठं बी काय असतं का रे? हे असं बी गाडी नीट करते. अरे मी गाडी ठेवू का नको इथं? काय आणू काय आणू? कशाला कशाला पुढं आणायचं आहे पण? हा वैंगल म्हणजे काय असतं वैंगल?
वैंगण वैंगण ते आणायचं.
हा. हा.
बर बर बर.
तुमच्या आहे का?
कुठं दुकानात आहे ना आपल्या दुकानात वैंगण.
हा. द्या. द्या.
हा आणू?
वांग द्या. हा.
काय असतं वैंगण?
वांग वांग फुलं द्या.
Oil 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 ऑइल ऑइल आणायचं.
हा हा. हा. हं.
कशाला?
इथे लावायचे वांग.
कुठं लावायचं?
इथे इथे इथे.
हिथं हिथं लावायचं ऑइल.
हा.
कारण ती लावल्यावर काय होतं?
ती ती वाजत.
तिला वाजत वा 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 ती
हा. पावसाने वाजत.
पावसाने वाजत वय.
नाही, नीट नीट कमी होत.
हा.
नाही होत ते. द्या. ते तू द्या.
आईला तुला तीन वर्षाचा गडी, तुला बोलता येईना अजून नीट.
वांग वांग द्या. वांग द्या ना.
काय मग मला कळत तुझी भाषा?
वांग द्या वांग.
काय
वांग द्या वांग.
वैंगल द्या.
हा.
ती वैंगल ऑइलच असन बहुतेक.
हा.
ऑइल ग्रीस.
हा. हम्म.
आईला ऑइल म्हणतोय का ग्रीस म्हणतोय काय कळा ना.
Dish dish.
Greece
हा. असं असं असं.
असलं वय.
हा.
बर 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 देतो ना.
द्या ना.
कुठे?
आणि तिकडे दुकान.
आपल्या दुकानात आहे.
हा.
बर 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 च च आ
द्या ना. द्या ना. आणा ना. आणा ना.
बर बर आणू वय.
आणा आणा.
आणू
वांग द्या द्या आणा. आणा आणा द्या वांग.
काय आणू काय आणू काय आणू?
वांग वांग.
वैंगल.
हा. वांग.
मम्मी मम्मीला म्हण मला तर काय कळा ना. काय काय म्हणतो रे वैंगल वैंगल. आता बस ना, मी आपला मी करतो ना उद्या. मला माझ्या दुकानात आहे.
इथे फुल.
हा
द्या. चला चला तुम्ही.
चल कुठं?
आणा तुम्ही. वांग.
चल चल कुठं आणायचं?
वांग आणा त्या
चल भाऊ चल. मी मला पुन्हा खोललंच का?
त्या पान.
अँगल सापडला का तुला? आईला आता हिने पुन्हा दुसरे पाणी आणले भाऊ. काही पाणी तर कळा ना, पण कोणतं पाणी माहिती काय आणायचे?
ती पान.
पाणी. अरे आता काय सांगू तुला, हेच पाणी काय कमी झाले का? तू पॅनल खुलून माझं गाडीचं वाटोळं करतो का? माझी गाडी चालू आहे, बंद नाही पडलेली दादा?
बबली.
नाही बंद पडली. नवा प्लग एका गाडीचा त्याला टाकायला आणलेला आहे. तो असा नको ही करू. हा हे मोटरचा पान आहे, ठेव प्लग पान आणि ते.
तो पान.